भगवान baba hanumanji को प्रणाम. महानत्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव, वेदना पायाची होत असायची भावाला-दिवस असो वा रात्र जोपासत असायचा तो पायाला. बुवाबाजी व डॉक्टरी उपचार ठरले निष्फळ, पण बघा मार्गात येऊनी कसा आनंद मिळाला भावाच्या हृदयाला. माझे नाव आशिष सुधाकरजी खंडाटे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. आमच्या कुटुंबामध्ये माझे आईवडील आणि आम्ही दोघे भाऊ असे एकूण 4 सदस्य आहोत. आमच्या कुटुंबात माझे आई व वडील हे दोघे कमाविणारे होते. ते दोघेही शेतीमध्ये मजुरीचे काम करीत होते. मार्गात येण्याआधी आमच्या कुटुंबामध्ये दुःख असे होते की माझ्या लहान भावाचे पाय दुखायचे. 2-3 दिवस लोटल्यानंतर मध्यरात्रीच्या वेळेला त्याच्या पायांचे दुखणे हे वाढत होते. त्याचा त्याला खूप त्रास होत होता आणि त्या त्रासामुळे तो खूप रडायचा. तसेच त्याचे हे रडणे बघून आम्हाला पण खूप त्रास होत होता. माझे वडील त्याला रुग्णालयात नेत होते, परंतु त्याला काहीच आराम मिळत नव्हता. माझ्या भावाला पाय दुखण्याचा त्रास हा रात्रीच्या वेळेला होत होता. त्यामुळे आम्ही त्याला रात्रीच्या वेळेला डॉक्टरांकडे नेत होतो. मग डॉक्टर तपासणी वगैरे करायचे आणि त्यावर योग्य औषध द्यायचे. माझ्या भावाच्या पायाच्या त्रासासाठी डॉक्टरी उपचार करण्याकरिता पैसा खूप खर्च व्हायचा. तरी सुद्धा त्याला असलेल्या दुखाचा थारा लागत नव्हता. त्याला नेहमी रुग्णालयात न्यावे लागत असल्याने अमाप पैसा खर्च होत होता. मग आम्ही विचार केला की अनेक डॉक्टरी उपचार करूनही त्याचे पाय ठीक होत नाहीत. त्यामुळे आम्ही त्याला पारशिवनीला एका पुजाऱ्याकडे घेऊन गेलो. तिथे तो पुजारी आम्हाला लिंबू देत होता आणि सांगायचा की हे लिंबू सकाळी आंघोळ करण्याच्या वेळेला डोक्यावर पिळून घ्यायचे आणि उरलेले लिंबू घराबाहेर भिंतीजवळ जमिनीमध्ये गाडून टाकायचे. आम्ही त्यांनी सांगितल्याप्रमाणे तसेच केले. तसे केल्यामुळे माझा भाऊ 2 दिवस ठीक राहायचा आणि मग परत जसेच्या तसे होत होते. आम्ही त्यांच्याकडे 7-8 दिवसांनी पुन्हा जात होतो. ते आम्हाला पुन्हा त्याप्रमाणे विधी करायला सांगत होते. अनेकदा त्यांच्याकडे जाऊन आमच्या दुःखाचे समाधान होत नव्हते. मग आम्ही विचार केला की आपण परमात्मा एक मार्गाचा स्वीकार करावा.
पण माझे आईवडील म्हणाले की आता दिवाळी आहे तर दिवाळीचे पूजन करून घेऊ आणि मग मार्गचा स्वीकार करू. दिवाळीचे पूजन करून झाल्यावर खूप दिवस लोटून गेले. आम्हाला या मार्गबद्दल माहिती देणारे माझ्या गावातील ज्येष्ठ सेवक श्री संपतजी शिंदे यांना शब्द दिला होता की आम्हाला मार्गात यायचे आहे. तर ते आम्हाला म्हणत होते की तुम्ही शब्द दिला आहे, तर तुम्ही मार्गात का बरं येत नाही, असे ते आम्हाला म्हणू लागले. त्यावर आम्ही पुन्हा पूर्णपणे विचार केला आणि परमात्मा एक मार्ग स्वीकारण्याचे ठरविले. मग घरातील सर्व देवी देवतांच्या प्रतिमेचे व मूर्तीचे विसर्जन करून घराची सफाई केली. त्यानंतर आम्ही गावातील ज्येष्ठ सेवक श्री संपतजी शिंदे यांना म्हणालो की आता आम्हाला मार्ग स्वीकारायचाच आहे. त्यावेळी त्यांनी आम्हाला सांगितले की घरातील सर्व देवी देवतांच्या प्रतिमा व मूर्तीचे विसर्जन केले काय? तर आम्ही त्यांना हो म्हणालो. त्यावर ते काकाजी म्हणाले की तुम्ही पुन्हा पक्का विचार करून घ्या, कारण एकदा हा मार्ग स्वीकारला की सोडता येत नाही. तेव्हा आम्ही त्यांना ठीक आहे म्हणालो. मग त्यांनी आम्हाला तामसवाडी या गावातील मार्गदर्शक श्री पांडुरंगजी हावरे यांच्या घरी नेले. मार्गदर्शक काकाजींनी आम्हाला दुःखाबद्दल विचारले की कसे काय आलात? मग त्यांना आम्ही आपली संपूर्ण परिस्थिती सांगितली. तेव्हा ते म्हणाले की तुम्ही मनातून पक्का विचार करून सांगा, तरच मी तुम्हाला कार्य देईल. आम्ही कुटुंबातील सगळ्यांनी घरूनच पक्का विचार केलेला होता. तर आम्ही काकाजींना लगेच होकार दिला. त्यांनी आम्हाला या मार्गबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले आणि प्रथम त्यांनी आम्हाला 3 दिवसांचे कार्य दिले. तर या 3 दिवसांचा कार्यामध्ये आम्हाला सुख समाधानी लाभली. माझ्या भावाच्या पायांचे दुखणे पूर्णपणे ठीक झाले. मार्गाचा स्वीकार केल्यावर आम्ही भगवंताला योग मागत होतो की माझ्या लहान भावाच्या पायांचे दुखणे बंद झाले पाहिजे व घरामध्ये सुख, शांती, समाधानी लाभली पाहिजे. तर भगवंताने आमची हाक ऐकली आणि आम्हाला योग मिळाला. माझ्या भावाच्या पायाचे दुखणे बंद झाले आणि आम्हाला सुख समाधानी मिळाली. आमचा या मार्गातील 24 तास जागृत दैवी शक्तीवर विश्वास बसला की खरोखरच या मार्गात तत्व, शब्द आणि नियमाला अनुसरून कार्य केले तर भगवंत आपल्या इच्छा पूर्ण करतो.
त्यानंतर अशाच प्रकारे 3, 7, 11, 21 दिवसांचे कार्य आम्ही करीत गेलो. मार्ग घेतल्यापासून 4 वर्षानंतर आम्हाला 41 दिवसांचे त्यागाचे कार्य मिळाले. त्यागाच्या कार्यामध्ये मला व माझ्या वडिलांना एक अनुभव आला. तो असा की त्यागाचे कार्य सुरू झाल्यानंतर पहिल्याच दिवशी मी शाळेत गेलो होतो. शाळेत आम्हाला खेळायची सुट्टी झाली असताना मी व माझे मित्र शाळेच्या बाहेर निघलेलो होतो. तिथे रस्त्याच्या बाजूला आम्ही उभे असताना जवळच एक बैलगाडी येत होती. मी रस्त्याच्या ज्या बाजूला उभा होतो, ती बैलगाडी त्याच बाजूने वळली व माझ्या पायाचा टाचे मागच्या बाजूच्या कोपऱ्यावरून त्या बैलगाडीचा चाक गेला. पायाला जखम झाल्याने मला चालता येत नव्हते. आमचे त्यागाचे कार्य सुरू असल्याने औषधोपचार केला नाही. एका भगवंतावर विश्वास ठेवून आम्ही फक्त ज्योतीमधील तेल आणि रक्षा त्या जखमेवर लावत होतो. काही दिवसांनी माझ्या पायाची जखम ठीक झाली. काही दिवसांनी भगवंताने माझ्या वडिलांची परीक्षा घेतली. अचानक त्यांची प्रकृती खराब झाली. आम्ही वडिलांना तीर्थ करून दिले, त्याच क्षणी त्यांना आराम मिळाला. अशा प्रकारे भगवंत आमची परीक्षा घेत होते आणि आम्ही त्या परिस्थितीला कोणतीही चूक न करता सामोरे जात होतो. 4 एप्रिल 2013 या तारखेला आमच्या त्यागाच्या कार्याची समाप्ती झाली. माझे वडील आणि सोबत गावातील एक सेवक मिळून नागपूर मंडळ भवनात गेले आणि बाबा हनुमानजींची प्रतिमा तसेच तत्वाची प्रतिमा व 108 मण्यांची माळ आणली. 5 एप्रिल 2013 या दिवशी आमच्या येथे त्यागाचे हवन कार्य पार पडले. त्यानंतरचे मासिक 9 हवन सुद्धा व्यवस्थितरित्या पार पडले. मार्गामध्ये येण्याअगोदर माझ्या भावाला अत्यंत वेदना होत व पाय दुखण्याचा त्रास होता. त्यासाठी अनेक रुग्णालये केले, अनेक देव पूजले, परंतु काहीच फायदा झाला नाही. पण या मार्गामध्ये येताच आमचे दुःख क्षणात दूर झाले. अशी ही महान भगवत कृपा आहे. आज आम्ही सुख समाधानाने जीवन जगत आहोत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव आशिष सुधाकरजी खंडाटे. पत्ता मऊ हिंगणा, बाराभाई, नागपूर. सेवक क्रमांक 30299. मार्गदर्शक श्री पांडुरंगजी हावरे, तामसवाडी. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.